आणि मला कुणीही फसवू शकत नाही, पण फसवू नका असं वक्तव्य मुख्यमंत्री eknath shinde यांनी केलंय. कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी असं हे विधान केलेलं आहे. तर मला कोणीही फसवू शकत नाही, पण फसवू नका असं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केलंय आणि कार्यकर्त्यांचा मेळावा होता, या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी हे विधान केलंय. महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. मला कुणीही फसवू शकत नाही, पण फसवू नका असं वक्तव्य मुख्यमंत्री eknath shinde यांनी केलेलं आहे आणि कार्यकर्त्यांचा मेळावा होता, त्या मेळाव्यामध्ये मुख्यमंत्री eknath shinde यांनी असं विधान केलंय. सगळ्यांची कुंडली माझ्याकडे आहे, शिस्त बिघडू देऊ नका असं वक्तव्य सुद्धा मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. तर कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी हे विधान केलंय. सगळ्यांची कुंडली माझ्याकडे आहे, शिस्त बिघडू देऊ नका असं सुद्धा मुख्यमंत्री eknath shinde यांनी म्हटलंय. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्या सोबत आहेत. पंकज, मला कुणीही फसवू शकत नाही, पण फसवू नका असं विधान मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे, त्यामागचं कारण काय?
श्रद्धा, तीन विधानं आहेत. मला कोणी फसवू शकत नाही, मला फसवू शकू फसवू नका आणि तुमच्या सगळ्यांची कुंडली माझ्याकडे आहे. हे मुख्यमंत्र्यांचं एक महत्त्वाचं विधान म्हणावं लागेल. येणाऱ्या निवडणुकांमध्ये खासदार जे उमेदवार असतील त्याच्या बाबतीत कुठली दगाफटका होऊ नये या बाबतीत मुख्यमंत्री बोलत होते. त्यांनी सांगितलं की आमदार आणि पदाधिकाऱ्यांची विधानसभेचं तिकीट मिळणार की नाही ते आता तुम्ही किती लोक आताच्या उमेदवाराला सहकार्य करता, किती काम करता याच्यावरती अवलंबून आहे. तुमची सगळ्यांची कुंडली माझ्याकडे आहे, या गोष्टीत तुम्ही मला फसवू शकत नाही. त्यांचा बोलण्याचा अर्थ असा होता की जर का कोणी उमेदवारी उमेदवाराला मदत करतो असं सांगितलं आणि मदत केली नाही तर मग अडचणीचं ठरू शकतं, त्याच्यासाठी तुम्ही मला फसवू नका आणि हे फसवू शकत नाही असं मुख्यमंत्र्यांचं एकंदरीत म्हणणं होतं.
हम्म हम्म
कारण जागा वाटपाच्या मुद्द्यावरनं अनेक ठिकाणी जे आहे ते नाराजी वाढते. तिकीट न मिळाल्यामुळे लोक विरोधी भूमिका घेण्याची पक्षातले लोक अशी अपेक्षा आहे किंवा शक्यता आहे. असं असताना तुमच्या जर का पक्षाने सांगितलं तुम्हाला त्या उमेदवारासाठी काम करावं लागेल आणि जर का तुम्ही फसवलं तर तुमच्या विधानसभेच्या तिकिटावरती नक्की परिणाम होणार असा थेट इशारा जो आहे तो मुख्यमंत्र्यांनी आजच्या या बैठकीत दिलेला आहे.
बरोबर आहे. हम्म
या बैठकीला मंत्री, आमदार, खासदार आणि प्रमुख नेते जे आहेत ते या बैठकीला उपस्थित आहेत.
बरोबर आहे पंकज, त्यामुळे एक प्रकारे मुख्यमंत्र्यांनी एक प्रकारचा इशाराच दिलेला आहे असं म्हणावं लागेल.
आजच्या दिवसभरातली तिसरी बैठक.
धन्यवाद दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी पंकज.